सर्वोच्च न्यायालयाने पतंजली आयुर्वेद व पतंजली आयुर्वेदचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांना सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी नोटीस पाठवली होती. या नोटिशीनंतर पतंजली आयुर्वेदकडून बिनशर्त माफी मागण्यात आली आहे. मागच्या सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयाने 2 एप्रिल रोजी आचार्य बाळकृष्ण आणि बाबा रामदेव यांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले होते. यानंतर पतंजलीकडून आज शपथपत्र दाखल करून बिनशर्त माफी मागण्यात आली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनने पतंजली आयुर्वेद विरोधात एक रीट याचिका दाखल केली होती. पतंजली आयुर्वेदकडून Drugs and Other Magic Remedies Act 1954 व ग्राहक संरक्षण कायदा 2019चे थेट उल्लंघन केले जात असल्याचा दावा या याचिकेतून करण्यात आला होता. स्वतःला व देशाला फार्मा व मेडिकल क्षेत्रातून होणाऱ्या अपप्रचारापासून वाचवा अशा मथळ्याखाली पतंजली आयुर्वेदने 10 जुलै 2022 रोजी द हिंदू या वृत्तपत्रात अर्ध्या पानांवर औषधांबाबत जाहिरात दिली होती. तसेच कोरोना साथीच्या वेळी बाबा रामदेव आणि ॲलोपॅथीबाबत केलेल्या वादग्रस्त विधानांचा देखील उल्लेख रीट याचिकेत करण्यात आला होता.